आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांचं स्वागत आणि यापूर्वीचे जिल्हाधिकारी रघुऩाथ गावडे यांच्या बदलीनिमित्त आयोजित निरोप समारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात 28 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जीवराज दापकर, शैलेश लाहोटी, संगीता चव्हाण, अनिता भालेराव यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी, महसूल कर्मचारी संघटनेचे नानासाहेब भेंडेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, रश्मी खांडेकर, अनुराधा ढालकरी, जीवराज दापकर, शैलेश लाहोटी, संदीप घोनसीकर, संदीप राजापुरे, राजेश सरोदे, नानासाहेब भेंडेकर यांनी आपल्या मनोगतातून भावना व्यक्त करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
वर्षापासून मी जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत होतो. आता माझी बदली मुंबई येथे झालेली आहे. निश्चितपणे या 2 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल मी समाधानी आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. जिल्ह्यामध्ये काही चांगली कामं मी निश्चितपणे केलेली आहेत. त्यामुळे या 2 वर्षाच्या कामाबद्दल मी खूप खूप समाधानी आहे. आणि बरेचसे प्रश्न जिल्ह्यामधले मार्गी लावलेले आहेत. काही प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहेत. मग सेलूचं भूसंपादन असेल, वेगवेगळे कार्यक्रम असतील, निवडणुका असतील, पदभरती असेल, या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. येणाऱ्या कालावधीत आमचे मित्रच संजय चव्हाण साहेब जिल्हाधिकारी झालेले आहेत. निश्चितपणे ते देखील उर्वरित जे काही महत्त्वाचे कार्यक्रम आहेत ते पार पाडतील. अतिशय ताकदीने त्यांची काम करण्याची जी हातोटी आहे त्या माध्यमातून परभणीकरांना न्याय देण्याचं काम ते करतील. एकूणच मला या माझ्या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझे सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस SP, जिल्हा परिषद CO आणि सर्वच अधिकाऱ्यांनी चांगली साथ दिली, त्यामुळे एक चांगलं काम करू शकलो. येणाऱ्या कालावधीत देखील जिल्हाधिकारी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्हा प्रगतीपथावर चालेल याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिंतूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते व नगर परिषदेचे तत्कालीन नगररचनाकार श्रीमती प्रतीक्षा पासलवाड यांनी संगनमत करून जिंतूर शहरातील अनेक जमिनींचं ज्यामध्ये बनावट व बोगस कागदपत्र सादर करण्यात आलेली आहेत, अशा प्रकरणांमध्ये सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर पुरी, केशव जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, शंकर दामोदर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जिंतूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत, यांच्या अत्यंत भ्रष्ट कारभाराचे पुरावे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे दिले. ग्रीन बेल्टमधल्या प्लॉटला परस्पर विक्रीची परवानगी देणे, ज्या गुंठेवारी प्लॉटिंगला शासनाने बंदी घातलेली आहे त्याला बॅकडेटमध्ये परवानगी देणे, शिवाय मयताच्या नावावर रजिस्टर करून देणे, फेरफार करून देणे, अशा बाबतच्या अनेक तक्रारी माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे या अगोदर आलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर कारवाई नाही झाली. म्हणून आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक निवेदन दिलं आहे. त्यामध्ये संपूर्ण पुरावे दिलेले आहेत की जसे कसे मयताच्या नावावर यांनी रजिस्टर आणि फेरफार केलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचे पुरावे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिल्यानंतर आज जिल्हाधिकारी मीटिंगमध्ये असल्यामुळे अपर जिल्हाधिकाऱ्यांनी ते पत्र आमच्याकडनं स्वीकारलं आणि कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्यांची मुळात परभणी जिंतूरला जे हे आहेत मुख्याधिकारी, त्यांची मुळात पोस्टिंग परभणी महानगरपालिकेला आहे. असं असतानाही तिकडला प्रभारी चार्ज असताना ते नेहमी तिकडंच असतात, इकडे येत नाहीत, कारण की तिकडे त्यांना भ्रष्ट कारभार करायला संधी मिळते. याबाबतचे आम्ही आक्षेप नोंदवले आहेत. याच्यावरती माननीय जिल्हाधिकारी महोदय कारवाई करतील अशी आमची अपेक्षा आहे. जर कारवाई नाही झाली तर याबाबत तीव्र आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने केलं जाईल.
पूर्णा शहरातील पाण्याच्या टाकीच्या बांधकामासाठी खोदण्यात आलेल्या उघड्या खड्ड्यामध्ये पडून नालंदा नगरातील विश्वदीप संतोष कांबळे या 10 वर्षीय चिमुकल्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्यानं पूर्णा शहर हादरून गेलं. प्रशासनाच्या विरोधात संतापाची लाट उसळली असून गुरुवारी मध्यरात्री ही घटना उघडकीस आल्यानंतर तब्बल 12 तास उलटून गेल्यानंतरही कोणताच गुन्हा दाखल झालेला नाही. या निष्काळजीपणाच्या विरोधात अखेर नागरिकांनी सर्वपक्षीय कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि नगर परिषद कार्यालयाला कुलूप ठोकून ठिय्या आंदोलन छेडले. नगर परिषद कार्यालयासमोर प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं. तर जबाबदार अधिकारी कुठे आहेत? मृतांच्या कुटुंबाला न्याय द्या, नगर परिषदेला कुलूप ठोका अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कार्यकर्त्यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी, पाणीपुरवठा अभियंता आणि संबंधित गुत्तेदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. पिकांसह फळबागांना पावसाचा मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी बांधव हवालदिल झालेत. त्यांच्या शेतात आणि डोळ्यात पाणी दाटले. परिणामी या नैसर्गिक संकटात निराश व हतबल झालेल्या शेतकरी बांधवांना धीर देण्यासाठी आमदार रत्नाकर गुट्टे हे तालुका प्रशासनाला सोबत घेऊन थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. तालुक्यातल्या धारखेड, खळी, मुळी आणि दुसलगावसह परिसरातील अतिवृष्टीग्रस्त भागाची आमदार गुट्टे यांनी वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पाहणी केली. तसंच झालेल्या नुकसानीची सविस्तर माहिती देखील घेतली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. परभणी शहरातील प्रभाग समिती अ चं कार्यालय असलेल्या नटराज रंगमंदिर इमारतीमध्ये मुसळधार पावसामुळे गळती लागून महापालिकेच्या कामकाजाला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. अचानक छताला गळती लागल्यानं कार्यालयात पाणी साचलं, तसंच अनेक महत्त्वाची कागदपत्र देखील भिजली. या परिस्थितीमध्ये महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तत्काळ पुढाकार घेत साचलेलं पाणी बाहेर काढण्याचे प्रयत्न केले. मात्र इमारतीच्या जुन्या अवस्थेमुळे वारंवार अशी समस्या उद्भवतीये. महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या इमारतीची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या काही तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गंगाखेड व पालम तालुक्यातील 8 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. या पावसामुळे नदी नाल्याला प्रचंड पूर आला असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. जनजीवन विस्कळीत झाले. गेल्या 2 दिवसापासून संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे संपूर्ण जिल्हा अक्षरशः न्हावून निघाला आहे. सर्वच 9 तालुक्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असून लघु व मध्यम प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. पूर्णा शहराच्या प्रस्तावित पाणीपुरवठा योजनेसाठी नव्यानं तयार करण्यात येणाऱ्या पाण्याच्या टाकीसाठी खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यात बुडून एका 10 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पूर्णा शहरातील हरिनगर भागात 28 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमाराला घडल्याचं उघडकीस आले. कंत्राटदाराकडून ही टाकी बांधण्यासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात कोणत्याही सुरक्षात्मक योजना केल्या नसल्यानं ही दुर्दैवी घटना घडल्याचं बोललं जात आहे. याबाबत नागरिकांनी घटनेचा तीव्र निषेध करत या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. तर विश्वदीप संतोष कांबळे राहणार नालंदा नगर असं त्या मयत चिमुकल्या बालकाचं नाव आहे.
वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व संचालनालय आरोग्य विभाग यांच्यात झालेल्या सामंजस्य करारानुसार परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालय व अस्थिव्यंग रुग्णालय तसंच स्त्री रुग्णालय हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय परभणी यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय इथं दिनांक 2 सप्टेंबरपासून या वरील निर्णयानुसार शुल्काची आकारणी करण्यात येणार असल्याची माहिती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी दिली आहे. दारू कशाला पितोस, दारू सोड, समाजात आपली बदनामी करू नको असा सल्ला पुतण्यानं दिल्याचा राग मनात धरून चुलत्यानं स्वतःच्या सख्या पुतण्यावरच चाकून सपासप वार करून त्याचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना पूर्णा तालुक्यातल्या मौजे हिवरा इथं 29 ऑगस्ट रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. चुडावा पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन मारेकरी चुलत्याला तत्काळ जेरबंद केलंय. स्वप्नील देवीदास निवडंगे वय 30 वर्षे असं त्याचं नाव असून त्याचा मारेकरी आरोपी चुलत्याचं नाव दिगंबर सोपान निवडंगे वय 50 वर्षे असं आहे. जिंतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हे जाणीवपूर्वक गुन्हा नोंद करून घेत नसल्याचा आरोप करण्यात आला असून याबाबत पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. जिंतूर इथं 24 ऑगस्ट रोजी कुरेशी समाजाच्या दोन गटात झालेल्या हाणामारी प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात गेल्या असता फिर्याद स्वीकारण्यात आली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. निवेदनावर तय्यब कुरेशी यांची स्वाक्षरी आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
निम्न दुधना प्रकल्प क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यानं धरणातील पाणी पातळी झपाट्यानं वाढतीये. त्यामुळे आज 29 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता धरणाचं गेट क्रमांक 1 आणि 20 प्रत्येकी 0.3 मीटरनं उघडण्यात आला असून दुधना नदी पात्रामध्ये 2017.72 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यापूर्वी हे गेट 0.10 मीटरनं उघडण्यात आलं होतं आणि त्याद्वारे 672.58 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू होता. सध्या पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू असून परिस्थितीनुसार विसर्गामध्ये वाढ अथवा घट केली जाणार असल्याची माहिती जलसंपदा विभागानं दिली आहे. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी धरणाचे दरवाजे उघडे झाल्यानं पाणी पाहण्यासाठी पाहुण्यांसोबत गेल्यावर जलविद्युत निर्मिती प्रकल्प कार्यालयाचे उपकार्यकारी अभियंत्यानं तुमची काय अवकात असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. ही घटना 21 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30च्या सुमाराला येलदरी येथील जलविद्युत निर्मिती प्रकल्प कार्यालयासमोर घडली आहे. या प्रकरणी 28 ऑगस्टला जिंतूर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी ॲक्ट व इतर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
तहसीलदार प्रशांत थोरात यांच्या निलंबनाच्या निषेधार्थ एक दिवसीय सामूहिक रजा आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेच्या वतीनं देण्यात आलंय. थोरात यांच्या चुकीच्या व अन्यायकारक निलंबनाविषयी संघटनेच्या वतीनं हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. निवेदनावर अनुराधा ढालकरी, जीवराज दापकर, M. A. Kshirsagar, Satish Reddy, Prashant Wakodkar आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शिवसेना पक्षाच्या ओबीसी व्हीजेएनटीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांच्या सूचनेवरून परभणी येथील अर्चना चिंचाने यांची प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब किसवे यांनी निवड केली आहे. अर्चना चिंचाने या मराठवाड्यातील सामाजिक चळवळीमध्ये आणि शिवसेनेच्या आणि एकनाथ शिंदे यांच्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत. राज्यातील महिला चळवळीत कार्यरत असणाऱ्या या धडाडीच्या महिला नेत्या म्हणून कार्यरत आहेत. याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलंय. परभणी शहरातल्या लोकमान्य नगरातील संतोष पाठक यांच्या निवासस्थानी संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जन्मवर्षानिमित्त विशेष देखावा साकारण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही मूर्ती शेणगौऱ्यांपासून बनवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी ताटी उघडण्याचा प्रसंग दर्शवण्यात आला आहे. त्याचबरोबर समाधी, चांगदेवाचं गर्वहरण आदी देखावे साकारण्यात आले आहेत. याबाबत ईश्वरी पाठक यांनी सविस्तर अशी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी कुमारी ईश्वरी संतोष रुपाली पाठक. मी परभणीमध्ये राहते. एक सांगायचा मुद्दा असा की आमची जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, आपण बघू शकतो ही मूर्ती गेली 6 वर्ष आम्ही ही मूर्ती घेतोय. ती आम्ही घेतो एका गोमय गणेश या संस्थेकडून, जे अनेक म्हणजे शेणाच्या गौरींपासून गणपती बनवतात आणि ती मूर्ती आम्ही प्रतिष्ठापना करतो. आणि दरवर्षी आम्ही असा प्रयत्न करतो की त्या वर्षीचा जो ज्वलंत विषय असेल त्यावरती एक छोटासा देखावा सादर करावा आपल्या गणपतीच्या आजूबाजूला. तर यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांचं सप्तशतकोत्तर जन्मवर्ष असल्या कारणाने, सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्या कारणाने, म्हणजेच 750वा जयंती वर्ष, तर त्यामुळे आम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या आयुष्यातले एक छोटे छोटे जे प्रसंग आम्हाला जास्त ठळकपणे दाखवता येतील असे प्रसंग, 4 प्रसंग घेऊन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यात प्रसंग असा आहे की मुक्ताबाईंनी ताटी उघडण्यासाठी जे ताटीचे अभंग लिहिले त्यातला एक ताटी उघडण्याचा प्रसंग इथे आहे. जेव्हा समाधी घेण्याचा ज्ञानेश्वर महाराजांचा प्रसंग एक आहे आणि दुसरं म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली तो प्रसंग एक घ्यायचा प्रयत्न केला आहे. तसेच जेव्हा चांगदेवांचं गर्भहरण करण्यासाठी मुक्ताबाई त्यांच्या गुरु होत्या, त्याप्रमाणे हे चौघेही भावंड भिंतीवरती उडत गेले होते, तर ती भिंत चालवलेली तो प्रसंग एक आहे. हा यावर्षीचा देखावा असून गेल्या वर्षी आपण जी ऐतिहासिक उडी होती असं आपण म्हणतो, जी पोर्ट ब्लेअर पोर्ट होलमधनं सावरकरांनी जी उडी मारली तर ती उडी आपण दाखवली होती. आणि त्याच्या मागच्या वर्षी त्या वर्षीचा ज्वलंत असलेला विषय की आपला जो MH 22 परभणीचा रहाटीचा जो पूल आहे हायवेचा, तर तो पूल बराच मोडकळीस आलेला होता आणि शासनाने दखल घेऊन त्या देखाव्याची दखल घेतल्यामुळे त्या पुलाचं काम आता चालू झालेलं आहे आणि ही एक आनंदाची बाब आहे. तर असंच प्रत्येक वर्षी आपण प्रयत्न करत राहू की त्या वर्षीचा जो ज्वलंत विषय असेल, यावर्षी खरं तर आमचा विचार होता की ऑपरेशन सिंदूर आपण दाखवावं, पण त्याऐवजी आम्हाला असं वाटलं की सध्याचं हे वर्ष असे ऑपरेशन्स अनेक आपण भारतात करत जाणार आणि अनेक ऑपरेशन्स असे लिहित राहू, पण हे ऑपरेशन आपण पुढच्या वर्षीसुद्धा अनेक दाखवू शकतो. महादेव असेल किंवा सिंदूर असेल आणि अख्ख्या वर्षभरात अजून वाढत जातील. पण हे वर्ष पुन्हा 750वा जयंती वर्ष पुन्हा येणार नाही, त्यामुळे यावर्षी हा देखावा करून बघू आता पुढच्या वर्षी तो ज्वलंत विषय काय असेल त्यावरती डिपेंड आहे. Thank you, धन्यवाद.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.